दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम गीत जे लिहिलेलं होतं त्या गीतास एकशे पन्नासवा वर्धापन दिनानिमित्त आपल्या आमच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री महोदय माननीय श्री मंगलप्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम गीताचा हा वर्धापन दिनानिमित्तचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची वेळ सकाळी सर्व ठिकाणी साडेनऊ ते साडेदहा येथे आहे. धारूर औपर संस्थेमार्फत हा कार्यक्रम राजमाता जिजाऊ महाविद्यालय धारूर या ठिकाणी साडेनऊ ते साडेदहा या वेळेत संपन्न होणार आहे. तरी मी या माध्यमातून धारूर परिसरातील सर्व विद्यार्थी, सर्व नागरिक तसेच सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांना या कार्यक्रमास उपस्थित राहण्याची विनंती करत आहे.